बोईंगच्या विमानांना खरंच लागली साडेसाती? एका मागोमाग एक अपघात, इंजिनमध्ये आग, तांत्रिक बिघाड आणि आता तर नेटकरीच म्हणतायत या विमानाला लिंबू मिरचीच बांधा. सुरक्षिततेचा गड गळतोय आणि विश्वासाचा तुटतोय धागा. नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. आजचं वृत्त हे धडकी भरवणारं. सुरू करण्यापूर्वी सर्व प्रेक्षकांना विनंती, हा धक्का देणारा रिपोर्ट मिस नसेल करायचा तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. boeing ही अमेरिकेतील एक आघाडीची विमान निर्मिती कंपनी आहे, जी गेल्या काही अनेक दशकांपासून जागतिक विमान वाहतूक उद्योगात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. Boeing seven thirty seven, seven forty seven, seven seventy seven आणि सेवन एटी सेवन ड्रीमलायनर यासारख्या विमान मॉडेल्सनी प्रवासी आणि मालवाहतूक विमानांच्या क्षेत्रात क्रांती घडवली आहे. मात्र गेल्या काही वर्षात बोईंगच्या विमानांशी संबंधित अनेक अपघात घडले आहेत, ज्यामुळे कंपनीच्या सुरक्षिततेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. बोईंगच्या विमानांशी संबंधित अपघातांचा इतिहास पाहता गेल्या काही दशकांमध्ये सुमारे सहा हजार अपघात झाल्याची नोंद आहे, ज्यामध्ये चारशे पंधरा गंभीर अपघातांचा समावेश आहे. या अपघातांमुळे अंदाजे नऊ हजार लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. इंडोनेशियामध्ये Boeing seven thirty seven Max eight Lion Air flight six hundred and ten हे विमान दोन हजार अठरामध्ये कोसळले, ज्यामध्ये एकशे एकोणनव्वद प्रवाशांचा मृत्यू झाला. या अपघाताचे कारण मॅन्युव्हरिंग कॅरेक्टरिस्टिक्स ऑगमेंटेशन सिस्टीम म्हणजे एम सी ए एस मधील त्रुटी होती, ज्यामुळे विमानाचे नियंत्रण सुटले. इथिओपियन एअरलाइन्सचे फ्लाईट तीनशे दोन या अपघातातही Boeing seven thirty seven Max eight विमानाचा समावेश होता, ज्यामध्ये एकशे सत्तावन्न प्रवाशांचा मृत्यू झाला. दोन हजार एकोणीस मध्ये हा अपघात झाला. एम सी एस प्रणालीतील तांत्रिक दोष आणि पायलटांना पुरेशी माहिती नसणे हे यामागील प्रमुख कारण होते. दक्षिण कोरियामध्ये Boeing seven thirty seven eight hundred हे विमान दोन हजार चोवीस मध्ये कोसळले, ज्यामध्ये सुमारे एकशे ऐंशी लोकांचा मृत्यू झाला. हा अपघात तांत्रिक बिघाडामुळे झाला असावा, असे प्राथमिक तपासात दिसून आले. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथे air /india चे Boeing seven eighty seven eight Dreamliner कोसळले, ज्यामध्ये दोनशे बेचाळीस पैकी दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला. हा अपघात उड्डाणानंतर काही मिनिटातच घडला, ज्यामुळे बोईंगच्या सुरक्षिततेवर पुन्हा प्रश्न उपस्थित झाले आहेत. आणि आता वीस जुलै दोन हजार पंचवीस लॉस एंजलिस आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अटलांटाकडे उड्डाण करणाऱ्या बोईंगचे ट्रिपल सेव्हन विमानाच्या इंजिनला आग लागली, ज्यामुळे ते एल ए एक्स विमानतळावर परतावे लागले, जिथे त्याचे आपत्कालीन लँडिंग करण्यात आले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. तज्ज्ञांनी boeing विमानांच्या अपघातामागील कारणांचे अभ्यास केला असता काही प्रमुख बाबी समोर आल्या आहेत.
Boeing seven thirty seven Max मॉडेलमध्ये वापरल्या जाणाऱ्या एम सी ए एस प्रणालीत गंभीर त्रुटी आढळल्या आहेत. ही प्रणाली विमानाची स्थिरता राखण्यासाठी स्वयंचलितपणे कार्य करते, परंतु दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस मधील अपघातांमध्ये ती चुकीच्या पद्धतीने सक्रिय झाली, ज्यामुळे पायलटांचे नियंत्रण सुटले. अहमदाबाद अपघाताच्या प्राथमिक अहवालात boeing विमानांच्या इंधन स्विच लॉकवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. ब्रिटनच्या नागरी विमान वाहतूक प्राधिकरणाने अपघाताच्या चार आठवड्यांपूर्वी यासंबंधी इशारा दिला होता, ज्यामध्ये इंधन नियंत्रण स्विच तपासण्याची आणि आवश्यकतेनुसार दुरुस्ती किंवा बदलण्याची सूचना देण्यात आली होती. अहमदाबाद अपघातात ड्युअल इंजिन फ्लेम आउट ची शक्यता तपासली जात आहे, परंतु याची पुष्टी अद्याप झालेली नाही. बोईंगने नवीन प्रणालींबाबत पायलटांना पुरेसे प्रशिक्षण दिलं नाही, विशेषतः एम सी ए एस प्रणाली संदर्भात. दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस मधील अपघातांमध्ये पायलटांना या प्रणालीच्या कार्यपद्धतीबाबत पुरेशी माहिती नव्हती, ज्यामुळे त्यांना आपत्कालीन परिस्थितीत योग्य प्रतिसाद देता आला नाही. अहमदाबाद अपघातातही पायलटवर चुकीचा आरोप लावला गेला, परंतु इंधन स्विच बंद होणे ही कृती एका मोठ्या हँडलद्वारे होते, जी सहजासहजी बंद होत नाही. यामुळे तांत्रिक दोषांवर अधिक शंका निर्माण होते. बोईंगच्या सेव्हन एट सेव्हन ड्रीमलाइनरच्या उत्पादनात काही त्रुटी आल्याचा आरोप माजी अभियंत्यांनी केला आहे. त्यांच्या मते विमानाच्या बॉडीचे काही भाग चुकीच्या पद्धतीने जोडले गेले, ज्यामुळे दीर्घकाळ वापरानंतर विमान तुटण्याचा धोका आहे. कॉस्ट कटिंगसाठी स्वस्त स्पेअर पार्ट वापरण्याचा आरोपही बोईंगवर झाला आहे, ज्यामुळे विमानांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. नागरी विमान वाहतूक नियामक संस्था जसे की डी जी सी ए आणि एफ ए ए यांनी boeing विमानांच्या तपासणीत काही कमतरता दाखवल्या. उदाहरणार्थ, अहमदाबाद अपघातापूर्वी boeing सेव्हन एट सेव्हनच्या इंधन नियंत्रण स्विचमधील दोषाबाबत दोन हजार अठरा मध्ये इशारा देण्यात आला होता, परंतु याची पूर्ण अंमलबजावणी झाली नाही. विमानांच्या उड्डाण योग्यतेची तपासणी एअरवर्दीनेस नियमितपणे केली जाते, परंतु काही वेळा रखरखाव आणि तपासणी प्रक्रियेत ढिलाई आढळते. अहमदाबाद अपघातातील Boeing seven eight seven eight हे विमान सुमारे साडे अकरा वर्षे जुने होते. भारतात विमानांसाठी कोणतीही निश्चित वयोमर्यादा नाही, परंतु नियमित तपासणी आणि रखरखावावर अवलंबून आहे. काही तज्ज्ञांच्या मते जुन्या विमानांमुळे अपघातांचा धोका वाढतो. बोईंगच्या अपघातामुळे हजारो लोकांचा मृत्यू झाला आहे, ज्यामुळे सामाजिक आणि भावनिक आघात झाला आहे. दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस मधील सेव्हन थ्री सेव्हन मॅक्स अपघातांमुळे बोईंगला सुमारे तीस अब्ज डॉलर्सचे नुकसान झाले. अहमदाबाद अपघातानंतर कंपनीच्या शेअर्समध्ये पाच ते साडेसात टक्के घसरण झाली आहे. बोईंगच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले, ज्यामुळे ग्राहकांचा आणि विमान कंपन्यांचा विश्वास कमी झाला आहे.
तज्ज्ञ आणि अनुभवी पायलट यांनी काही उपाय सुचवले आहेत, जसे एम सी ए एस आणि इंधन नियंत्रण स्विच यासारख्या प्रणालींचे कसून तपासणी आणि सुधारणा करणे, नवीन तंत्रज्ञान लागू करण्यापूर्वी त्यांची पूर्ण चाचणी करणे, पायलटांना नवीन प्रणाली आणि आपत्कालीन परिस्थितींसाठी व्यापक प्रशिक्षण देणे, विमानांच्या तांत्रिक वैशिष्ट्यांबाबत पारदर्शकता ठेवणे, डी जी सी ए आणि एफ ए ए यासारख्या नियामक संस्थांनी तपासणी प्रक्रिया अधिक कठोर करावी. विमानांच्या रखरखावासाठी कठोर मार्गदर्शक तत्त्वे लागू करणे, स्वस्त पुर्जांचा वापर टाळून उच्च दर्जाचे साहित्य वापरणे, उत्पादन प्रक्रियेत पारदर्शकता आणि गुणवत्ता नियंत्रण वाढवणे, जुन्या विमानांसाठी विशेष तपासणी आणि दुरुस्ती कार्यक्रम राबवणे, विमानांची वयोमर्यादा निश्चित करण्याबाबत विचार करणे. boeing विमानांच्या सतत होणाऱ्या अपघातांनी कंपनीच्या सुरक्षिततेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. तांत्रिक दोष, अपुरे प्रशिक्षण, उत्पादनातील त्रुटी आणि नियामक कमतरता ही यामागील प्रमुख कारणे आहेत. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी बोईंगने तांत्रिक सुधारणा, पायलट प्रशिक्षण आणि नियामक देखरेखीवर भर देणे आवश्यक आहे, ज्यामुळे भविष्यातील अपघात टाळता येतील आणि प्रवाशांचा विश्वास पुन्हा प्रस्थापित होईल. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा A P H Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.